सोन्याची धूर निघणारी कंपनी म्हणून आणि खोपोलीला एक वैभव प्राप्त करणारी कंपनी म्हणून झेनिथ या ठिकाणी पोलाद उत्पन्न करणारी कारखाना होता. या कारखाना 2013मध्ये बंद झाला. त्याच्यानंतर बंद झाल्यानंतर तिथले जवळपास 1000 ते 1200 हून अधिक कामगार त्या ठिकाणी बेघर झाले, त्यांचे संसार उद्ध्वस्त झाले आणि त्याच्यानंतर अनेक समस्यांना, या येथील कामगारांच्या समस्यांना त्यांना सामोरे जावे लागले. आज या ठिकाणी शेवटचा टप्पा या ठिकाणी आला असं म्हणावं लागेल की सगळ्या कामगारांच्या चेहऱ्यावरती हसू दिसतंय की आज त्यांचा हिंद कामगार संघटना, कैलास भाऊ कदम ज्याचे अध्यक्ष आहेत, त्यांनी या ठिकाणी त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. काय प्रतिक्रिया आहेत आणि कशा पद्धतीने त्या ठिकाणी कंपनी बंद झाली आणि त्यांच्यावरती ओढवलेला प्रसंग होता, याचा आपण माहिती घेण्यासाठी आपण जात आहोत. इथले कामगार प्रतिनिधी मोहिते, आपले राजेंद्र मोहिते आपल्या समेत आहेत, त्यांना आपण विचारूया नक्की काय आपल्याला या आंदोलनाच्या दरम्यान आणि ह्या कंपनी बंद झाल्यानंतर कुठल्या कुठल्या समस्यांना तुम्हाला सामोरं जावं लागलं आहे, हे आपण मोहितेंकडून जाणून घेऊया. मोहिते साहेब, आपण सांगा की खोपोली शहरामध्ये सर्वात मोठी कंपनी आणि चांगल्या पगारावरती कामगार त्या ठिकाणी काम करत होते आणि अचानकपणे कंपनी 2013मध्ये आणि तेव्हापासूनचा प्रवास आत्तापर्यंत आपल्याला कशा पद्धतीने सामोरं जावं लागलं, आपल्याकडून जाणून घ्यायचं आहे.
12/12/2013 रोजी कंपनीने अचानक टाळेबंदी केली. कामगारांना काही पूर्वसूचना नाही, काही नाही, काही नाही. आमचं गेट बंद केलं. त्या त्या टायमाला असणारी युनियन, त्या टायमाला त्यांनी कुठलीही दखल घेतली नाही. आणि मग 2 वर्षानंतर साधारण 2015च्या दरम्यान आम्ही हिंद कामगार संघटना आणि कैलासभाऊ कदम यांचं नेतृत्व स्वीकारलं आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही बिर्ला हाऊस मलबार हिल इकडं आम्ही कमीत कमी 3 मोर्चे काढले भर पावसामध्ये. फार आमच्या कामगार, महिला, मुलं असे सगळ्यांना घेऊन आम्ही गेलो. त्यानंतर आम्ही डालामल हाऊस हेड ऑफिस तिथंसुद्धा आम्ही तिथंही मोठे मोर्चे काढले आणि त्याच्यानंतरसुद्धा तिथं 2-3 वेळा महिलांचासुद्धा एक वेगळा मोर्चा काढला, त्यांच्यावर केसेस केल्या त्यांनी. नंतरच्या काळामध्ये गेले 3 वर्ष जवळजवळ आम्ही आझाद मैदानावर उपोषणाला बसलो, तिथंही आम्हाला कुणी दखल घेतली नाही. 3 वर्ष बसल्यानंतर कोविडनंतर मग आमचं उपोषण स्थगित झालं, पण आमचे कोर्टामध्ये हा लढा हिंद कामगार संघटनेच्या माध्यमातून हा चालू होता. विशेष म्हणजे कामगारांच्या खिशाला 1 रुपयासुद्धा खर्च न करता या संघटनेने, हिंद कामगार संघटनेने आतापर्यंतचा प्रवास आणि इथून पुढं कामगारांच्या आता चेक मिळेपर्यंत सर्व खर्च जो आहे ते हिंद कामगार संघटना, कैलास भाऊ कदम अध्यक्ष साहेब ते करत आहेत. अशी कुठलीही संघटना नाही आहे आपल्या, मी तर म्हणतो जगात नसेल की त्यांनी बंद पडलेल्या कंपनीत स्वतः येऊन आम्हाला मार्गदर्शन केलं. आम्ही त्यांचं नेतृत्व स्वीकारलं आणि आज हे चांगले सोनेरी दिवस, कारण की आम्हाला बरेच त्या टायमाला बोलले की बा सोनेरी दिवस कसले आले, तर हे खरोखर सोनेरी दिवस आहे. कोर्टाचा निकाल सर्व कामगारांच्या बाजूने लागलेला आहे. पूर्णपणे कंपनी ही बेकायदेशीर बंद त्यांनी केलेली आहे, ही सिद्ध झालेली आहे. अजूनही ह्यांची कंपनी तारापूरमध्ये आणि त्रिशीमध्ये चालू आहे आणि ह्या कामगारांना असं उघड्यावर ठेवलं. पण कामगारांची साथ, इथल्या आपल्या खोपोलीतील नागरिकांची साथ, परत आम्हाला ज्ञात अज्ञात व्यक्तींनीसुद्धा खोपोलीतील सर्वांनी आम्हाला मदत केली. नाव जर घ्यायचं झालं तर आपले नवीन शेठ घाटवळ यांनीसुद्धा आम्हाला मोलाची मदत केली. त्यांची माझी ओळख नसतानासुद्धा एका कामगारांच्या मार्फत त्यांनी मला चेक पाठवून दिला, बाबा ही थोडीशी माझ्यातर्फे मदत. आमच्या कामगारांचा मुलगा आहे आपला सुधीर गोरडे, सुनील गोरडे यांनीसुद्धा आम्हाला मदत केली. आणि आमचे सगळे कामगार इथं कॉलनीत राहत होते. त्या टायमाला लाईट नाही, पाणी नाही, काही नाही. आपल्या गावातील सामाजिक कार्यकर्ते मंगेश काळोखे यांनी अजूनपर्यंत आताही आमचे 4-5 कामगार इथं राहतात, 4-5 कामगार इथं राहतात. त्यांना अजूनही पाणी पुरवठा करण्याचं काम ते करत आहेत. खरोखर आम्ही खोपोलीतील सर्व नागरिकांचे, पत्रकार बंधूंचे आणि आमच्या सर्व कामगार बंधूंचे खरोखर आभार आहे.
धन्यवाद मोहिते साहेब. आपण या ठिकाणी आपली भावना जी होती, जी काही घटनाक्रम होता तो 100% या ठिकाणी मांडलेला आहे आणि खऱ्या अर्थानं तुमच्या चेहऱ्यावर आहे सांगताना आम्हाला आनंद दिसतोय. मी दुसऱ्यांकडे जातो. इथे पवार साहेब या ठिकाणी जे आज त्या 100% या ठिकाणी मांडलेला आहे आणि खऱ्या अर्थानं तुमच्या चेहऱ्यावर आहे सांगताना आम्हाला आनंद दिसतोय. मी दुसऱ्यांकडे जातो. इथे पवार साहेब या ठिकाणी जे आज या ठिकाणी कंपनी बंद पडल्यापासून कंपनीचा पाणी त्या ठिकाणी कंपनीने बंद केला, लाईट बंद केली, तरीसुद्धा एक तग धरून की बाबा कामगार हरला नाही पाहिजे या जिद्दीने तुम्ही या कॉलनीमध्ये आजपर्यंत वास्तव्य करतात. काय आपल्याला त्यातल्या भावना आहेत तुमच्या की आपण त्या ठिकाणी हे केलेलं वास्तव्य करतात?
मी ज्ञानेश्वर दगडू पवार. 12/12/2013 कंपनी बंद झाली. इथे आम्ही तेव्हा कमीत कमी 90 ते 100 कामगार इथे राहत होतो, प्लस अधिक स्टाफ. पण काही कारणास्तव त्यांच्या मुलाबाळांची गैरसोय होत होती, त्यांची मुलाबाळ शिकत होते, काही मुलं त्यांचे कामात जात होते, त्यामुळे त्यांना लाईट नसल्या कारणास्तव, पाणी नसल्या कारणास्तव त्या लोकांची गैरसोय व्हायची. त्यामुळे ते लोकांनी आम्हाला विचारले की बाबा आम्ही सोडत नाही आहे, पण आमची अशी परिस्थिती असल्या कारणास्तव आम्ही जाऊन साईडला रूम घेऊन राहतो आम्ही. दुसरी गोष्ट एक, इथे एक मिश्रा म्हणून आहे, चुलबील मिश्रा आज त्या आपला आर्यन टावरमध्ये त्या बाईनी रूम घेतलेला आहे मिश्राच्या मिसेसनी, मिश्रानी. तो 6 महिने तिथे तो 6,000 भाडा भरतोय, परंतु इथे राहतो तो. दुसरी गोष्ट एक, आमचे पत्रकार गोपाळे साहेब 2021ला जेव्हा आमची कंपनी लाईट बंद केली 30 एप्रिल 2021, 2 मेला गोपाळे साहेब आमच्या झेनिथमध्ये स्टाफमध्ये आले. सर्व कामगारांनी त्यांनी बोलवली की बाबा तुमची व्यथा काय तुम्ही ते आम्हाला सांगा. आमच्या सांगितले व्यथा काय ती. पण पहिले आमचा जो पहिला जो पेपरमध्ये जो आला झेनिथचा बंदचा जो हे बंद झालेला तो आमच्या गोपाळे साहेबांनी दिली पत्र फोटारी फोटारी ना ते दिले आम्हाला. त्यांच्याबद्दल आम्ही त्यांचा आभार मानतो. मंगेश कालोके यांनी आम्हाला मोठा साथ दिले, आम्ही त्यांचा बी आभार मानतो. धन्यवाद.
या ठिकाणी पवार साहेबांनी त्यांच्या भावना, त्यांनी जे काही हालापेष्टा या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी सोसलेल्या आहेत त्याच्यासुद्धा त्यांनी त्या ठिकाणी मांडणी केलेली आहे. ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचासुद्धा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. खऱ्या अर्थानं त्यांच्यासुद्धा चेहऱ्यावरती हा हे सर्व सांगताना आनंद दिसला. मी या ठिकाणी महिला या ठिकाणी शेट्टे मॅडम आहेत, त्यांच्याकडून सुद्धा जाऊन या की महिला खरी घर चालवत असते आणि घर चालवताना तिला येणाऱ्या कंपनी बंद झाल्यानंतर अडचणी असतात, त्या अडचणींना कशा प्रकारे त्या बंद कंपनी असताना सामोरे गेल्या आपण जाणून घ्या शेट्टे मॅडम.
12/12/2013 कंपनी बंद झाली आणि त्याच्यामुळे आर्थिक परिस्थिती म्हणजे ते काय मुलं शिकतच होती, लहानच होती, काय एवढी काय मोठी नव्हती. सगळ्यांचीच आर्थिक परिस्थिती नाजूक होती. का असं नव्हतं का कोण मोठे जॉब करत होते का काय, सगळ्यांनाच हे होता. पण भाऊ आले त्याच्यामुळे स्वतःहून भाऊंनी त्यांनी हे केलं जातं.
या ठिकाणी सगळं घटनाक्रम सांगताना भावनावश झाल्याचं त्यांना या ठिकाणी आपल्याला शेट्टे मॅडम दिसल्या. आता आपण या ठिकाणी मोरे म्हणून या ठिकाणी संतोष मोरे म्हणून आहेत, संदीप मोरे आहेत, त्यांच्याकडूनही जाणून घ्या आपण काय नक्की आपल्याला त्या ठिकाणी अडचणींना सामोरं जावं लागलं आणि कशा पद्धतीने निकाल लागला.
उपस्थित सर्व कामगार बंधूंना आणि पत्रकार समाज सविनय नमस्कार. सर्वप्रथम मी कैलासभाऊ कदम, डॉक्टर कैलासभाऊ कदम यांचं मनपूर्वक आभार मानतो. त्यांनी आम्हाला जो हा लढा जिंकून दिला आहे त्यासाठी. दुसरं, ह्या लढ्यात कैलास भाऊंकडे आम्हाला जे मार्ग दाखवणारे होते ते दिवंगत रोहिदास गायकवाड यात आपल्यात नाही आहे, त्यांचा मोलाचा वाटा होता याच्यामध्ये. त्यांनी कैलास भाऊंपर्यंत आम्हाला पोचवलं, कारण नंतर हा सगळा लढ्याला सुरुवात झाला. आणि बाकीची जी यथाव्यथा होती ती सगळी सर्वांनी सांगितलेलीच आहे, त्यात मी काय वेगळं सांगणार नाही. पण मला जर एक व्यक्ती इथून आमच्यातून मिस झाला होता, बाकी इतरही आमचे जे हा लढ्यामध्ये होते ते गेलेत, त्यांनाही त्यांचं पण आमच्याप्रती भरपूर योगदान होतं. तर मी या सर्वांचं एक आठवण म्हणून मी सर्वांचे या आता थांबतो.
या ठिकाणी सर्व कामगारांच्या वतीने या ठिकाणी सर्वांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी आलेल्या आहेत. आपण पाहतोय या ठिकाणी बंद कंपनी आता पूर्णपणे बाका झाल्या, फक्त भंगार उरला या कंपनीमध्ये. परंतु कंपनी व्यवस्थापनाने जे काही कुरघोड्या केल्या होत्या आणि कामगारांना फसवण्याचा काम काही घाट घातला होता, त्याला खऱ्या अर्थानं युनियनच्या माध्यमातून हिंद कामगार संघटना जी आहे, कैलास भाऊ कदम यांनी त्या ठिकाणी कामगारांना न्याय देण्याचा निश्चितपणाने प्रयत्न केलेला या ठिकाणी दिसतंय. सर्व कामगार या ठिकाणी आनंदी आहेत. आज त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त करत असताना फटाक्या वाजवल्यात, एकमेकाला पेढे भरवले आहेत आणि खऱ्या अर्थानं हा आनंद असाच कायमस्वरूपी नंतरच्या काळामध्ये त्यांना हिशोब मिळेपर्यंत, त्यांच्या हातात त्यांची जी काही आयुष्याची पुंजी होती ती मिळेपर्यंत त्यांनी तो तग धरून त्या ठिकाणी राहण्याचा जो काही संकल्प केला आणि खऱ्या अर्थानं अशाच पद्धतीने राहील. मी या ठिकाणी गावची खबरच्या माध्यमातून त्यांची प्रतिक्रिया या ठिकाणी सर्वांची जाणून घेतलेली आहे आणि खऱ्या अर्थानं त्यांनी जे काही या ठिकाणी भावना व्यक्त केल्या त्याचा आपण या ठिकाणी निश्चितपणाने सर्वांसमोर येईलच. मी पुन्हा एकदा सर्व कामगारांना शुभेच्छा देतो का तुमच्या पुढच्या वाटचालीला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि आपण यश मिळवलं आहे ते यश कायमस्वरूपी तुमच्याबरोबर राहील. गावची खबरच्या माध्यमातून, गावची खबर टीमच्या माध्यमातून तुमचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद.